सेनगाव तालुक्यातील वझर खुर्द हे गाव तालुक्याहून जवळपास पंचेचाळीस किलोमीटर एवढे अंतरावर आहे. हे गाव विदर्भाच्या बाँड्रीवर असून या गावामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून विकास नव्हता. हे गाव खूप मागासलेले होते. आम्ही गावकऱ्यांनी मिळून सतत पाठपुरावा केला व हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांना गाव विकास कामाची मागणी केली. आम्हाला त्यांनी ताबडतोब गाव विकासासाठी आमदार फंडातून निधी टाकला व आमच्या गावात भरपूर अशी आमदार फंडात कामे केली. अशी माहिती गावातील गावकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितली आहे. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.
सेनगाव तालुक्यातील विधानसभेच्या टोकावरले गाव वझर या गावी आपण आलेलो. या गावात बराच काही अं, विधानसभेतून आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब यांच्या अं, फंडातून काय जे विकास झाला इथल्या जनतेशी विचारू आपण. तर आपण या विदर्भ आणि मराठवाड्याच्या बाँड्रीवरल्या गावात आहोत. अं, आपण विचारू मामाला. मामा तुमचं नाव काय? वर- वरी पाव जोरात बोला जोरात.
केशव मा केशव माझा सांगळे सांगळे.
हा हा. केशव महादा सांगले का?
हां
हा बरं. या गावात आमदार मुटकुळे साहेबाचे काही कामं आहेत का केलेले?
हो भरपूर काम आहे ते आणि इकडं एका आमदारानं काम केलं नाही असं मुटकुळे साहेबांनी काम केलेलं या भागाला आमच्या अकरा सर्कलला प्रत्येक गावाला ग्रामपंचायतलं कामं मारुती मंदिर आहे हो मारुती मंदिराचं काम सभा मंडपाचं पुन्हा रोडचं काम पाणी पुरवठा आणि गावातला अप्रोच रस्ता.
अ, तुमच्या गावात तुमच्या गावात काय कामं केले? हा.
असे बरेच बरेच काही कामं मा
बरेच काही कामं केले. बरं आ- आमदार काही इथं काही कार्यक्रम वगैरे असले बोलवलं वैयक्तिक येतात का?
हो प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहते ते.
आपलं नाव काय?
त्र्यंबक अर्जुन कुठे?
हा, कोणचं गाव आहे?
वझर खुर्द.
वझर खुर्द. बरं, तानाजी मुटकुळे साहेबाला ओळखता का तुम्ही आमदाराला?
हा हा ओळखतोच ना.
बरं, कशामुळं?
हा त्यांनी आम नाही नाही आपलं आमदार बी न काम बी केले ना त्यांनी त्याच्यामुळं हा.
आमदार आहेत म्हणून का काही वैयक्तिक काही? गावात कामं विकास कामं केले?
हो.
बर बर
भरपूर कामं केले त्यांनी.
बर बर हा काय कामं केले गावात
हा ते अ, <clears throat> मारुती समोर सभा मंडप दिला तिथं गटू टाकले रोड पुन्हा हा रोड पुन्हा आता डबल रोड देणार आहेत हा.
बरं बरं असे काय हां या गावामध्ये विकास कामाचा धडा चालवला आमदार इथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. Lok News Maharashtra.